मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यासाठी रजिस्ट्रेशन कसे करावे ते आता आपण पाहूया. सर्वप्रथम सर्च बारमध्ये education Maharashtra dot G O V dot in या साईटवरती जाऊन
हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. शिवरायांनी सोळाशे पंचेचाळीसमध्ये मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली.
त्यामध्ये असलेल्या
त्या काळी ज्यांचे किल्ले त्यांचे राज्य हे वाक्य सार्थ ठरवत शिवरायांनी तोरणा किल्ला प्रथम जिंकला.
स्कूल पोर्टल यावरती जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लॉग इन here हे ऑप्शन दिसेल. या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर I D व पासवर्ड टाकून या ठिकाणी
प्रथम जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. नंतर कोंढाणा, पुरंदर, राजगड, रायगड, प्रतापगड असे किल्ले जिंकले.
कॅपचा टाकावयाचा आहे.
निजामशहा, आदिलशहा, मोगल बादशहा या तिन्ही सत्तांशी लढा देत मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले.
त्यानंतर आपल्या शाळेचं अशा पद्धतीने लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतर आपल्या स्क्रीनच्या डाव्या साईडला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या ठिकाणी आपल्याला दिसेल.
शेवटी मी एवढेच म्हणेन की आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा.
त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या ठिकाणी असं इंटरफेसचं स्क्रीन ओपन होईल. यामध्ये एकूण शंभर गुणांचं गुणांकन असेल. अ व ब यामध्ये अ मध्ये विद्यार्थी केंद्रित उपक्रमाचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग यासाठी साठ गुणांचे गुणांकन असेल. यामध्ये सर्वप्रथम आपण पाहूया शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण. या संदर्भात विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट यासाठी विद्यार्थ्यांनी वर्ग सजावट केलेल्या वर्ग सजावट सजावटीचा फोटो या ठिकाणी आपण अपलोड करावयाचा आहे आणि या ठिकाणी एक हजार अक्षरामध्ये त्याचं वर्णन करायचं आहे. याचं वर्णन करत असताना आपल्याला पूर्वतयारी म्हणून आधीच असं एक्सेल शीटमध्ये वर्णन आपल्या शाळेशी निगडीत आणि संबंधित मुद्द्याशी निगडीत तयार करून ठेवायचं आहे. मी इथं तयार करून ठेवलेले आहे पहा, विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट. या ठिकाणी मी फक्त याला या ठिकाणून कॉपी करतो एक्सेल शीटमधून आणि आपल्या साईडवर जाऊन या ठिकाणी पेस्ट करतो. पहा, मी लिहिलेलं या मुद्द्यासाठी निगडीत थोडक्यात वर्णन. विद्यार्थ्यांमार्फत प्रत्येक वर्गामध्ये सजावट करण्यात आली. सजावटीसाठी तोरणे, पताका वापरण्यात आल्या, तसेच इतर वस्तूपासून सुद्धा सजावट करण्यात आली. विद्यार्थ्यांनी वर्ग सजावट करताना खूप परिश्रम घेतले व विद्यार्थ्यांमध्ये वेगळाच उत्साह व आनंद दिसत होता. यामधील पुढचा पॉईंट आहे शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षण हातभार लावणाऱ्या वृक्षाचे रोपण व जोपासना. या ठिकाणी मी वृक्षारोपणाची जोपासना आणि पाणी देतानाचा फोटो अपलोड केलेला आहे. या ठिकाणी आपण त्या संदर्भात एक हजार अक्षरामध्ये वर्णन लिहिणार आहोत. ते सुद्धा मी पूर्वच तयार करून ठेवलेले आहे. शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षणात हातभार लावणाऱ्या वृक्षाचे रोपण व जोपासना. बा शाळा परिसरात विद्यार्थी व गावकऱ्यांच्या पालकांच्या मदतीने वृक्षारोपण करण्यात वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या संदर्भात मी लिहिलेलं आहे. ते कॉपी करून मी या एक्सेल शीटमधून या ठिकाणी ते पेस्ट करणार आहे. या संदर्भात मी लिहिलेले आहे, शाळा परिसरात विद्यार्थी व गावकऱ्यांच्या पालकांच्या मदतीने वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला व ग्रामपंचायतीच्या मदतीने झाडे उपलब्ध करून वृक्षारोपण करण्यात आले. जोपासना करण्यासाठी झाडांना कुंपण करण्यात आले व वेळापत्रक तयार करून दर दिवशी एक वर्ग शेवटच्या तासिकेत झाडांना पाणी घालणार असे ठरविण्यात आले. यापेक्षा आपण आपल्या शाळेशी निगडीत असेल तर वेगळ्या पद्धतीनं सुद्धा त्या ठिकाणी वर्णन करू शकता. पुढचा मुद्दा आहे शाळेच्या इमारतीची व असल्यास संरक्षण भिंतीची रंगरंगोटी. <clears throat> आमच्या शाळेमध्ये सर्व वर्गखोल्या, सर्व इमारतीला रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. त्याचा फ्रंट फोटो मी इथं या ठिकाणी अपलोड केलेला आहे. या ठिकाणी आपण त्याचं वर्णन आता करणार आहोत. शाळेच्या इमारतीच्या रंगरंगोटीचा वर्णन करत असताना शालेय इमारतीची रंगरंगोटी ग्रामपंचायत स्तरावर करून घेण्यात आली. संरक्षण भिंत व रंग संरक्षण भिंतीची व वर्गाची रंगरंगोटी सर्व शिक्षकाच्या मदतीने करून घेण्यात आली. शाळेतील सर्व भिंती ह्या बोलक्या आहेत. अशा पद्धतीने आपण तिथं वर्णन करू शकतो. पुढचा मुद्दा आहे प्रबोधनात्मक सुविचार, चित्रे इत्यादीद्वारे बोलक्या भिंतीची उभारणी. वरच्या मुद्द्याशीच निगडीत हा मुद्दा आहे. सर्व शाळेमध्ये प्रबोधना प्रबोधनात्मक सुविचार, चित्रे, बोलक्या भिंती तयार करून शाळा ही बोलक्या स्वरूपात आपल्याला दिसत आहे. त्याचं वर्णनसुद्धा आपण या पद्धतीने करू शकतो. या ठिकाणी मी ते अगोदरच तयार करून ठेवलेलं आहे. त्याला कॉपी करून इथं आपल्याला त्या ठिकाणी पेस्ट करायचं आहे. शाळा इमारतीच्या भिंती प्रबोधनात्मक चित्रे, सुविचार व इतर काही चित्रे लावून बोलक्या तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे व सर्व शाळा रंगीबेरंगी प्रबोधनात्मक सुविचार चित्रांद्वारे रंगरंगोटी करून पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा आपला पहिला घटक होता, शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण. तर माझी मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा आणि सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत आपण आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करत असताना या पद्धतीने आपण पूर्वतयारी, फोटो आणि माहितीचं संकलन एक्सेल शीटमध्ये असो आपल्या मोबाईलमध्ये तयार करून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण आपल्या शाळेची ऑनलाईन माहिती या पद्धतीने भरणार आहोत. याच पद्धतीने पुढचा मुद्दा आहे विद्यार्थ्यांच्या विविध उपक्रमातील व्यवस्थापनातील निर्णय प्रक्रियेतील सहभाग. याविषयी बघा, विद्यार्थी मंत्रिमंडळ बालसंसद स्थापन करून त्याद्वारे शाळेतील कामकाज पार पाडणे. या ठिकाणी आपण मंत्रिमंडळाची बैठकाचा एखादा फोटो अपलोड करू शकतो आणि या ठिकाणी त्याच पद्धतीने आपण आपलं डिस्क्रिप्शन विद्यार्थ्यां विद्यार्थी मंत्रिमंडळ स्थापन करू त्याद्वारे शाळेचे कामकाज पार पाडणे या मी या ठिकाणी मी लिहून ठेवलेलं आहे, ते आपण घेऊन या ठिकाणी पेस्ट करणार आहोत. शाळेमध्ये विद्यार्थी मंत्रिमंडळ स्थापन करण्यात आले असून त्याअंतर्गत विविध उपक्रमात विद्यार्थी सहभाग घेतात. विद्यार्थ्यांमध्ये सहकार्याची भावना दिसून येते. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण माहिती वाचून त्या त्याच्याशी निगडीत फोटो व सविस्तर त्याचं वर्णन आपल्या शाळेशी निगडीत या ठिकाणी करावयाचं आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण माहिती तयार केलेली आहे. मात्र व्हिडिओचं डिस्क्रिप्शन आणि वेळेचा अभाव त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ बनवू शकत नाही. या पद्धतीने आपण सर्व माहिती आणि त्याचं वर्णन केल्यानंतर सर्व फोटो अपलोड झाल्यानंतर आपण सर्वात शेवटी येऊन या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर सेव्ह डाटा सेव्ह सक्सेसफुली येईल आणि त्यानंतर आपण हा डाटा सर्व भरून कन्फर्म झाल्यानंतर फायनलाइज करायचा आहे. अशा पद्धतीनं मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन आपण करून घ्यावयाचं आहे. धन्यवाद.